श्रीपाद राज शरण प्रपद्ये. digambara digambara Shripad Vallabh digambara. मित्रांनो, तुमचं आयुष्य सध्या संकटात आहे का? वाटतंय की चार दिशांनी अंधारच अंधार पसरलाय. जिथे जाल तिथे अपयश, वेदना, अपमान आणि दुर्भाग्य. तर थांबा, शांत व्हा आणि ऐका, कारण आज तुमच्या आयुष्यात एक चमत्कार घडणार आहे. कारण ज्यांचं स्मरण केल्याने नशिबाची दिशा बदलते, ज्यांच्या चरणी मस्तक झुकवलं तर काळ बदलतो, त्या दत्तगुरूंच्या पहिल्या अवताराचं नाव आहे श्रीपाद श्रीवल्लभ. त्यांचं जीवन म्हणजे दिव्यता, त्यांचे अध्याय म्हणजे अमृत आणि त्यांची कृपा म्हणजे तुमच्या आयुष्यात येणारा बदल. म्हणून आज हा व्हिडिओ फक्त एक कथा नाही, अध्याय नाही, हे आहे तुमच्या आयुष्याची नवीन सुरुवात. तुम्ही श्रीपाद प्रभूंचे आशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी आत्ताच कमेंटमध्ये digambara digambara श्रीपाद वल्लभ digambara या मंत्राचा जयघोष करा. हे मंत्र एवढे शक्तिशाली आहे की तुमच्यासाठी बंद झालेले नशिबाचे द्वार सुद्धा उघडले जातील. जर तुम्ही ही ओपनिंग ऐकत आहात तर समजा हे दैवी संकेत आहे, म्हणून कसलाही विचार न करता लगेच व्हिडिओला लाईक करा. श्रीपाद श्रीवल्लभ तुम्हाला बोलवत आहे आणि तुमचं भाग्य आज बदलू शकतं. रविदास नावाचा एक रजक श्रीपाद प्रभूंचा भक्त होता. तो प्रभूंकडे कपडे धुवून वाळवून आणून देत असे. या आश्रमाच्या अंगणाची स्वच्छता, पूजेसाठी फुले आणणे ही त्याची विशेष आवडीचे कामे होती. श्रीपाद प्रभू स्नानासाठी निघाले की रविदास त्यांना मोठ्या श्रद्धा भावाने साष्टांग नमस्कार करीत असे आणि तो नमस्कार प्रभू प्रसन्न चित्ताने स्वीकार करीत. एकदा रविदास आपल्या नावेमध्ये एका वेद संपन्न पंडितास घेऊन कुरुगट्टीस येत होता. अस्पृश्य जातीच्या लोकांचा स्पर्श होऊ नये म्हणून त्या नावेत ते पंडित एकटेच बसले. नाव सुरू झाली. ते रविदासाला म्हणाले, मी एक पंडित आहे, मला श्रीपाद प्रभूंनी बोलावले आहे, तेच तुला नावेचे भाडे देतील. रविदासाने होकारार्थी मान डोलवली. बोलण्याच्या ओघात त्या पंडिताला कळाले की रविदासाला पौराणिक ऐतिहासिक कथेची माहिती नाही. ते पंडित रविदासाला म्हणाले, अरे रविदासा, तुला पुराण आणि इतिहासाचे काहीच ज्ञान नाही, म्हणजे तू 3/4 जीवन व्यर्थ घालविलेस. हे ऐकून रविदास निराश झाला.
नाव मार्गक्रमण करीत असताना पाण्याचा वेग एकदम खूप वाढला. त्या वेगाने नावेस एक छिद्र पडले आणि त्यातून नावेत पाणी शिरू लागले. रविदास त्या पंडिताला म्हणाला, महाराज, आपणास पोहता येते का? ते पंडित म्हणाले, मला तर पोहता येत नाही. रविदास म्हणाला, महाराज, मला पोहता येते, परंतु तुम्हाला पोहता येत नसल्यामुळे तुमचे जीवन 100% व्यर्थ आहे. सारखे वाढत असलेले पाणी पाहून रविदासाने श्रीपाद प्रभूंचे स्मरण करून पाण्यात उडी मारण्याची तयारी केली. तितक्यात त्याला पाण्याच्या मध्यभागी एक दिव्य कांती दिसली. रविदासाने त्या कांतीस अत्यंत श्रद्धाभावाने नमस्कार केला. त्याचवेळी एक महत् आश्चर्य घडले. एक अदृश्य हात त्या नावेतील पाणी बाहेर टाकीत होता. पाणी कमी झाले आणि नाव किनाऱ्यावर पोहोचली आणि ते दोघे श्रीपाद प्रभूंच्या दर्शनास आले. रविदासाने प्रभूंना ज्यावेळी नमस्कार केला त्यावेळी त्यांनी प्रसन्न मुद्रेने मंद हास्य केले, परंतु त्या पंडिताकडे मात्र दुर्लक्ष केले. शास्त्र चर्चा करण्यासाठी आलेल्या पंडिताच्या मुखातून एक शब्दही बाहेर पडेना. श्रीपाद प्रभू त्या पंडिताला म्हणाले, अरे पंडिता, तुला अहंकारामुळे योग्य काय आणि अयोग्य काय हे कळेनासे झाले आहे. तू विद्वान असून सुद्धा सद्गुणांचा संचय करण्याऐवजी पापांचा साठाच करून ठेवलास. आपल्या सुशील पत्नीचा छळ करून एका सुखी कुटुंबातील राणीला आपल्या पतीपासून परावृत्त केलेस, त्यामुळे ती तुला सतत श्राप देत आहे. हे पाप कर्म केल्यावर तू माझ्याकडे कसा आकर्षित झालास? तुझ्या पत्रिकेप्रमाणे आज तुझा मृत्यू दिन आहे. आजपासून मी तुला 3 वर्षाचे आयुष्य वाढवून देत आहे. तू तुझ्या गावी जाऊन दुर्वर्तन विसरून चांगले आचरण कर. तुझ्या विद्वत्तेचे प्रात्यक्षिक दाखवतोस का? तुला दिलेले 3 वर्षाचे आयुष्य परत करतोस. तत्काळ उत्तर दे. त्या पंडिताच्या तोंडातून एक शब्दही निघेना. श्रीपाद प्रभूंनी त्यांच्या मनातील इच्छा ओळखून त्याला 3 वर्षाचे वाढवलेले आयुष्य दिले. ते म्हणाले, तू रजकाच्या पत्नीस जबरदस्तीने पळून आणून दासी केलेस, परंतु पुढील जन्मात ते रजक दाम्पत्य महाराजांचे सुख वैभवाचा आस्वाद घेतील. त्यावेळी तू त्या रजक पत्नीचा दास होऊन त्यांची सेवा करशील. या 3 वर्षात काही सत्कर्म केल्यास तुला अन्न वस्त्राची कमी पडणार नाही, परंतु दुष्कर्म केल्यास यातना भोगाव्या लागतील. मृत्यूपासून वाचवून माझ्याकडे घेऊन आलेल्या रविदासाला तुझे सर्व पुण्य मिळेल. त्या पुण्याच्या फळस्वरूपात तो माझी सेवा करील. तू तत्काळ या पुण्यभूमीतून निघून जा.
प्रभूंच्या आदेशानुसार पंडित तत्काळ तेथून निघून गेला. श्रीपाद राजा शरण प्रपद्ये. रविदास रजकास पुढील जन्मी राज्यपद मिळण्याचा श्रीपाद प्रभूंचा आशीर्वाद. एकदा रविदास रजक कृष्णा नदीच्या किनाऱ्यावर उभा होता. त्यावेळी एका मोठ्या आणि सजवलेल्या नावेत त्या गावातील राजा जलविहार करीत होता. रविदास त्या राजाकडे एक चित्ताने पाहत होता. त्याच वेळी श्रीपाद प्रभू कृष्णा नदीत स्नान करून बाहेर आले. रविदासाचे लक्ष त्या राजाकडे असल्याने त्याने नित्य परिपाठप्रमाणे प्रभूंना नमस्कार केला नाही. श्रीपाद प्रभूंनी रविदासाच्या खांद्यावर हात ठेवून प्रेमाने विचारले, काय पाहत होतास रे रजका? त्याच्या त्या मधुर वाणीने रविदास गोंधळला, परंतु तत्काळ स्वतःला सावरीत त्याने प्रभूंना साष्टांग नमस्कार केला. प्रभू म्हणाले, त्या राजाच्या वैभवाकडे पाहत होतास ना? रविदासाने होकारार्थी मान हलवली. ते पुढे म्हणाले, तुला राजा होण्याची इच्छा आहे ना? तू पुढच्या जन्मी विदुरा नगरीचा, सध्याचे बिदरनगर, याचा राजा होशील. त्यामुळे मी नृसिंह सरस्वती रूपात तुला दर्शन देईल. तो रजक म्हणाला, प्रभो, मला राजा होण्याची इच्छा आहे, परंतु आपल्या चरणांची सेवा मला सदैव मिळावी ही इच्छा पूर्ण केली. तो मृत्यूनंतर यवन कुलात जन्मास आला आणि यथाकाळी विदुरा नगरीचा राजा झाला. राज्यवैभवाचा उपभोग घेतल्यानंतर जीवनाच्या सायंकाळी त्यास नृसिंह सरस्वती स्वामींचे दर्शन झाले. त्याच्याच कृपेने त्यास पूर्वजन्माची स्मृती झाली आणि तो स्वामींच्या चरणी नतमस्तक झाला. त्यांनी स्वामींना आपल्या राजधानीत नेऊन त्यांचा मोठा सन्मान केला. श्रीपाद राजा शरण प्रपद्ये. श्रीपाद प्रभूंची सर्व भक्त मंडळी बसली असताना तेथे एक तरुण ब्राह्मण आला. त्याचे नाव वल्लभेश्वर शर्मा असे होते. तो पिटिकापुरमहून आला होता. श्रीपाद प्रभूंनी त्याला आपल्या माता पिता, नातेवाईक आणि स्नेहसंबंधी याचे क्षेमकुशळ मोठ्या आस्थेने विचारले. त्रिकाळ ज्ञानी असलेल्या श्रीपाद प्रभूंचा हा आवडता छंदच होता. गुरुदेवासमवेत सत्संगात वेळ कसा गेला ते भक्त मंडळींना कळालेच नाही. मध्यांताची वेळ झाली होती. शिष्यांनी भिक्षा मागून आणली होती. त्याच वेळी श्रीपाद प्रभूंनी आपला हात काहीतरी घेण्यासाठी वर केला आणि त्या दिव्य हातात एक चांदीचे भांडे आले. ते खिरीने भरलेले होते.
प्रभूंच्या आदेशानुसार ती खीर सर्व भक्तांना वाटून दिली. सर्वांना पोटभर दिल्यानंतर सुद्धा ते पात्र अत्यंत मधुर अशा खिरीने भरलेलेच होते. शिष्याने आणलेली भिक्षा कृष्णेच्या पाण्यातील जलचरांना देण्याच्या प्रभूच्या आदेशानुसार रविदास ती भिक्षा घेऊन नदीच्या किनारी गेला. श्रीपाद राज शरण प्रपद्ये. वल्लभेश्वराचा विवाह. श्रीपाद प्रभूंच्या भक्त मंडळीमध्ये सुबन्न शास्त्री नावाचे एक कर्नाटकी ब्राह्मण आले होते. त्यांच्याबरोबर एक गोरा ब्राह्मण आला होता. त्याने श्रीपाद प्रभूंना आपल्या मुलींच्या विवाहाबद्दल विचारले. प्रभू म्हणाले, मी असताना तुम्हास काळजी कसली? हा वल्लभेश्वर तुमचा जावई होण्यास योग्य आहे. सुबन्न शास्त्री त्याला पौरोहित्य शिकवत आहेत. श्रीपाद प्रभू पुढे म्हणाले, पिटिकापुरममध्ये मल्लादी लोक व्यंकटप्पा श्रेष्ठी आणि वत्स महाराज नैवेद्यासाठी खीर घेऊन आले होते. तोच नैवेद्य तुम्हाला प्रसाद म्हणून दिला आहे. ब्रह्मराक्षस महापिशाच बाधेने पीडित असलेल्या लोकांनी या प्रसादाचा स्वीकार केल्यास त्यांची त्या बाधेतून मुक्तता होते. तसेच दारिद्र्य, दुःख याने पीडित लोकांनी हा प्रसाद खाल्ल्यास त्यांना संपदा आणि अभिवृद्धी लाभते. यानंतर सद्गदित झालेल्या कंठाने प्रभू म्हणाले, या तीन वंशाशी माझा ऋणानुबंधू कालातीत आहे. त्यांच्या वत्सल्य भक्तीने मी त्याच्या अंकित होतो. मला कोठेही जेवण न मिळाल्यास मी सूक्ष्म रूपाने जाऊन तेथे यथेच्छ जेवण करतो. जे कोणी वत्सपूर्ण भावनेने माझी सेवा करतात त्यांच्या घरासमोर मी बाल्य स्वरूपात खेळत असतो. माझ्या पावलांचा सुमधुर आवाज माझ्या भक्तांच्या हृदयात प्रतिध्वनित होतो. प्रभू पुढे म्हणाले, माझे दर्शन, स्पर्श व संभाषणाचे भाग्य प्राप्त व्हावे अशी इच्छा मनात धरून अनेक कष्ट झेलून तुम्ही माझ्याकडे येता. तुम्ही आनंदाने नामरूपाला ओलांडून पुढे जाल. श्रीपाद प्रभूंच्या या दिव्य वक्तव्यानंतर सुबन्न शास्त्री, तो गरीब ब्राह्मण, वल्लभेश्वर आणि शंकर भट हे चौघे त्या ब्राह्मणाच्या गावी गेले. कन्येच्या पित्याच्या घरासमोर वधूवरास बसवून सुबन्न शास्त्रीच्या पौरोहित्याखाली विधिवत विवाह संपन्न झाला. कन्येचा पिता निर्धन असल्याने आणि पती गरीब असल्याने मंगळसूत्राऐवजी हळकुंड दोऱ्याने बांधून वधूच्या गळ्यात घातले.
विवाह उपरांत नववधू वर आणि कन्येचे माता पिता श्रीपाद प्रभूंच्या दर्शनास आले. प्रभूंनी त्या नवदाम्पत्यास तोंड भरून आशीर्वाद दिले. सर्व भक्त मंडळी बसली असताना श्रीपाद प्रभू म्हणाले, श्रीपाद श्री वल्लभाचा हा माझा अवतार फळ देणारा महान अवतार आहे. माझे स्मरण केल्याविना कोणताच अवधूत पूर्ण सिद्धी प्राप्त करू शकत नाही. तसेच महान योगी सुद्धा सिद्धी प्राप्त करण्यासाठी माझे नामस्मरण करतात.